नागरिकांनी सावध रहा. ठाणे शहरातील उच्चभ्रू वस्तीत म्हणजेच नौपाड्यात चोरांचा सुळसुळाट झाला असून नागरिकांनी सतर्क राहावे अशी नौपाडा रक्षकचे संस्थापक व शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख श्री किरण विष्णू नाकती यांनी आणि टीमकडून ठाणेकरांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आहे ना कपाटामध्ये, हा त्याच्या आतमध्ये सोन्याची वस्तू आहे, ती जरा घासायला द्या.
कपाट चांगला.
घासण्यासाठी.
तुम्ही काय करा, साडेचार वाजेले या.
मग ते पेपर तर नाही आम्हाला कपाटात पेपर
ते सगळं माहिती आहे आपल्याला माहिती.
ते बोलले कपाटातच ठेवले ते, आज अध्यक्ष झाडायचं आहे ना, वरतीच ठेवले बोलले मला, बोलले वरतीच ठेवले ते, घे पेपर आणि जा.
पण तुम्ही आता किती पाहा ना.
पावणे चार झाले, अजून पावणे पाच. दोन वरतीच ठेवले कपड्यांवरतीच आहे ना, ड्रॉवरमध्ये पेपर ठेवला, वरती गेले तो आता भेटेल.
अहो, कपाटाला खूप आहे. तुम्ही सव्वा चारले घेऊन येतील ते पोराला. चारला काढा कुठे.
हो.
हा.
मी नौपाडा विभागात सीतानिवास सोसायटी ब्राह्मण सोसायटीमध्ये आहे, त्याच्यामध्ये राहते. तर आम्ही नॉर्मली सगळे घ जण घरामध्ये असतो, पण कामानिमित्त बाहेर जावं लागतं. तर दिवसा थोडा दिवस थोडा वेळ आमची आजी माझी आजी घरामध्ये होती. तर आज दुपारी झालेली घटना मला तुम्हाला सांगायची आहे. ती आमच्या नशिबाने कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. एक मुलगा आला होता, तर तो आजीला पहिले म्हणाला की केबलवालाकडनं आला आहे आणि नंतर केबलच्या वायर्स वगैरे चेक करत होता आणि त्यानंतर परत बोलला की नाही, सोन्याचा दागिना दादांनी दिला आहे, छोटासा दागिना आहे, तो हे करायचा आहे. आणि अजून नंतर परत तिसरं वाक्य बोलला की नाहीतर मला ॲटलिस्ट तुमच्या कपाटामधले डॉक्युमेंट्स तरी दाखवा, दादांनी कपाटाच्या वरती कपड्यांच्या वरती ठेवले आहेत असं सांगितलं त्यांनी. म्हणजे असे तीन चार गोष्टी त्या आजींना सांगितल्या. ॲक्च्युली आजीचं वय असल्यामुळे तिला ते पटकन क्लिक नाही झालं की हा काहीतरी कपटी विचाराने आला असावा असं. सुदैवाने आमच्यासोबत अशी काही घटना घडली नाही. पण हे असं तुम्हाला सांगण्याचा मुद्दा असा की दुसऱ्या कोणासोबत असं घटना घडू शकते. आणि आता आम्ही घरात तर बरीच लोक असतात, बरीच लोक अशी असतात की सिनियर सिटीजन एकटे असतात घरात, मग त्यांच्यासोबत काही दुर्घटना होऊ नये म्हणून हे सांगण्याचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, मला कळलं तेव्हा मी लगेच आपल्या नौपाडा रक्षक पथकाकडे गेले आणि नाकती सर आहेतच, तर त्यांना मी सांगितलं असं असं आहे, तर मग त्यांनी मला ती मदत केली.
एक साधारण पाच पावणे पाच वाजता एक व्हॉट्सॲपवर व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आलं की ते सी सी टी व्हीचं फुटेज होतं आणि आमच्या रेडकर ताई आहेत त्यांनी ते पाठवलं. ब्राह्मण सोसायटीमध्ये नौपाड्याला सीतानिवासमध्ये घडलेली घटना. आजी एकट्याच होत्या, घरामधले इतर सदस्य नव्हते आणि एक अज्ञात व्यक्ती येते, ती सांगते मी केबलवाल्याकडून आले, वेगवेगळी कारणं सांगते. नंतर मग त्याच्या लक्षात असं येतं की आजीनी सांगितलं की चार सव्वा चार वाजेपर्यंत दादा येणार आहे, म्हणजे कोणीतरी इथे येणार आहे म्हटल्यानंतर मग तो सोन्याच्या दागिन्याबद्दल बोलतो, मग तू कपाटामध्ये तुमचे पेपर आहेत ते मला काढून द्या असं म्हणतो. आणि आजींचं वय जवळजवळ मला असं वाटतं पंच्याहत्तर ऐंशी असेल.
तर असे ज्येष्ठ नागरिक इथे बरेच राहतात. सुदैवानं काही दुर्घटना घडली नाही, पण जेव्हा आम्हाला संपर्क साधला गेला तेव्हा अर्थातच नौपाडा रक्षकच्या वतीनं आपण ज्येष्ठांसाठी काम करत असतो. तर मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करीन, अशी कोणतीही अज्ञात व्यक्ती जर आपल्या इथे बेल मारते, ती तुम्हाला नॉक करते आणि सांगते, तर एक तर दरवाजा उघडू नका आणि जेव्हा तुम्हाला आढळेल ही अज्ञात व्यक्ती आहे, काहीतरी संशय वाटेल, तुम्ही लागलीच नौपाडा रक्षकला कॉल करा आणि नौपाडा रक्षकच्या माध्यमातून आम्ही येऊ, संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही ते कळवू. पण इनिशिएटिव्ह घेऊन आपण मला असं वाटतं याच्यावर मार्ग काढूया. त्याचं कारण असं आहे की नौपाडा विभागामध्ये सर्वात जास्त ज्येष्ठ नागरिक एकटे राहणारे आहेत. इथे तरी या आजींसोबत ही सगळी मंडळी होती, ती दिवसभराच्या कामाला गेली होती. पण आपल्याकडे असे अनेक मला असं वाटतं जण आहेत जे कोणीतरी कुठेतरी एखादी आजी राहते, कोणीतरी आजोबा राहत आहेत आणि मग तिथे परिस्थिती भयानक होते. कोणीतरी मुलं परदेशात आहेत, ते आजी आजोबा एकटेच आहेत. तर त्या सर्वांना मी आवाहन करतोय नौपाडा रक्षकच्या टीमच्या वतीनं की अशी घटना जर आढळली कुठे होते तर तुम्ही लागलीच आम्हाला कॉल करा. आणि सीसीटीव्ही फुटेज जे आता ह्याच्यासोबत कदाचित जोडले जाईल, कारण आम्ही ते सबमिट करतोय, तर त्याच्यातली ती व्यक्ती जर कोणाला आढळली तरी सुद्धा नौपाडा रक्षकला तुम्ही संपर्क साधा. नौपाडा रक्षकचा नंबर आहे nine eight one nine one two nine two double seven. धन्यवाद.